नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवेच्या जाहिराती येत असतात, ये येतच आहेत, काही प्रोसेसमध्ये आहेत, काही आकृतीबंध प्रोसेसमध्ये आहेत, काही आकृतीबंध मंजूर होऊन जाहिराती प्रोसेसमध्ये आहेत. बऱ्याच महानगरपालिकेची जाहिरात येणं बाकी आहे आणि चार पाच महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहेत, फॉर्म भरून झालेले आहेत. आता नागपूर महानगरपालिकेची जाहिरात आली होती, अर्ज मागवले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की परीक्षेची डेट आम्ही आपल्या संकेतस्थळावरती कळवू आणि परीक्षेच्या एक सहा ते दहा दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. तर बघा, त्यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आपल्याला नागपूर महानगरपालिकेचं वेळापत्रक या ठिकाणी परीक्षेचं आलेलं आहे. आता ते वेळापत्रक कशा पद्धतीने आहे ते आपण सविस्तर या ठिकाणी चर्चेला घेऊया. बघा, त्या अगोदर तुम्हाला एक गुड न्यूज सांगतो की सर सर्व सरळ सेवा महाराष्ट्र शासनाच्या जेवढ्या भरती निघतील सरळ सेवेच्या तेवढ्या सर्व सरळ सेवा आणि mahanagarpalika bharti दोन हजार पंचवीस या जे काही परीक्षा होत आहेत त्याच्याबद्दल एक मी तुम्हाला एक बॅच त्या ठिकाणी अनाऊन्स करतोय आणि तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल अशी बॅच या ठिकाणी आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध करून दिलेली आहे. फी फक्त आहे नऊशे नव्याण्णव रुपये. नऊशे नव्याण्णव रुपयाच्या फीमध्ये तुम्हाला कॉमन सिलेबसवरती एक वर्षाची व्हॅलिडिटी या बॅचची आहे आणि अनलिमिटेड वॉच टाइम या ठिकाणी मिळणार आहे. बघा, स्ट्रिक्टली पॅट लेटेस्ट पॅटर्ननुसार तुम्हाला शिकवणी या बॅचमध्ये असेल आणि मराठी, इंग्लिश, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान आणि हा ऑनलाईन रेकॉर्डचा प्रोग्राम असल्यामुळे तुम्हाला जे अभ्यास करण्यासाठी पीडीएफ असतात त्या सुद्धा पीडीएफ त्या ठिकाणी ऑनलाईन तुम्हाला मिळून जातील. सर्व नोट्स या ठिकाणी मिळणार आहेत. शंभर प्लस टेस्ट सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. तुम्ही काय करायचं आहे, इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन ॲप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये या नावानं तुम्हाला ते बॅच त्या ठिकाणी पाहायला मिळेल. नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये बॅच आहे, या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. चला आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूया. नागपूर महानगरपालिका आस्थापना विभाग आस्थापना विभाग यांच्यामार्फत बघा जाहिरात बावीस आठ दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक प्रवेशाबाबत सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आता सूचना पण बघूया आणि कोणती परीक्षा कधी होणार आहे ते पण तुम्हाला सांगतो. बघा, नागपूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क गट क ची संवर्गातील रिक्त पदे सरळसेवेनं भरती करता जाहिरात या ठिकाणी दिली होती. आता अर्जधारक उमेदवारांकडून त्यांनी अर्ज मागवले आणि अर्ज मागवल्यानंतर त्या ठिकाणी तो पूर्ण कालावधी संपल्यानंतर त्यांनी तुम्हाला अभ्यासासाठी वेळ दिला आणि आता या ठिकाणी तुम्हाला जे काय प गट क संवर्गातील पदांसाठी ऑनलाईन परीक्षेचा दिनांक आणि शिफ्ट आणि वेळ सुद्धा या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेली आहे. आता याच्यामध्ये बघा, कनिष्ठ लिपिक पदासाठी सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला परीक्षा होणार आहे. बघा, त्यानंतर लेखापाल आणि रोखपाल, लेखापाल आणि रोखपाल ह्याची सुद्धा सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला. त्यानंतर डेटा मॅनेजर याची सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला. आता लेखापाल बघा, ले कनिष्ठ लिपिक, लेखापाल, डेटा मॅनेजर यांची शिफ्ट आहे सकाळी नऊ ते अकरा, सकाळी नऊ ते अकरा, सकाळी नऊ ते अकरा. लक्षात असू द्या, पहिल्या शिफ्टमध्ये कोण कोण होणार आहेत? कनिष्ठ लिपिक, लेखापाल आणि डेटा मॅनेजर. ओके. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, कनिष्ठ लिपिक सात दहा दोन हजार पंचवीस त्याच दिवशी दुपारी दुसरी शिफ्टला होणार आहे. ग्रंथालय सहाय्यक सात दहा दोन हजार पंचवीस दुपारची शिफ्ट आहे बघा दहा ते एक ते तीन. कनिष्ठ लिपिक परत सात दहा दोन हजार पंचवीस तिसरी शिफ्ट संध्याकाळी पाच ते सात. त्यानंतर सिस्टीम अनालिस्ट बघा सात दहा दोन हजार पंचवीस तिसरी शिफ्ट पा वेळ आहे पाच ते संध्याकाळी सात पर्यंत. त्यानंतर विधी सहाय्यक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बघा सकाळची शिफ्ट आहे नऊ ते अकरा. बघा परत सात तारखेला नाही नाही विधी सहाय्यक विधी सहाय्यक जी आहे ती सात ऑक्टोबर संध्याकाळची शिफ्ट आहे पाच ते संध्याकाळी सात पर्यंत. बघा आता विधी सहाय्यक पर्यंत या ठिकाणी सात सप्टेंबर सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी तीन शिफ्टमध्ये ही परीक्षा होते. आता त्यानंतर आठ तारखेला दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी कर सहाय्यक सकाळची शिफ्ट आहे आठ ऑक्टोबरला सकाळची शिफ्ट नऊ ते अकरा. त्यानंतर प्रोग्रामर आठ ऑक्टोबर सकाळची शिफ्ट आहे नऊ ते अकरा. त्यानंतर स्टेनोग्राफर आठ ऑक्टोबर सकाळची शिफ्ट आहे नऊ ते अकरा. ओके. त्यानंतर कर संग्राहक आठ ऑक्टोबर दुपारची शिफ्ट आहे बघा, कर संग्राहक दुपारच्या शिफ्ट मध्ये घेतलेले आहेत एक ते तीन दुसरी शिफ्ट. त्यानंतर हार्डवेअर इंजिनियर आठ ऑक्टोबर दुपारी एक ते तीन दुपारची शिफ्ट आहे. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो कर संग्राहक कर संग्राहक आठ ऑक्टोबर संध्याकाळी पाच ते सात तिसऱ्या शिफ्टमध्ये हे पेपर अशा पद्धतीने होणार आहेत. आता एकूण शिफ्ट किती आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा शिफ्टमध्ये या ठिकाणी तुमची परीक्षा होणार आहे. आणि दोन दिवसात नागपूर महानगरपालिकेचा कार्यक्रम परीक्षेचा आयोजित केलेला आहे. दोन दिवसात सगळे ज्या उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत सर्व उमेदवारांचे या ठिकाणी पेपर होतील. उपरोक्त पदांच्या म्हणजे ह्या वरील पदांच्या ऑनलाईन परीक्षेकरता प्रवेश प्रमाणपत्र नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती न्यू रिक्रुटमेंट ह्या लिंकवर उपलब्ध असून एक दहा दोन हजार पंचवीस पंचवीस पासून उपलब्ध होतील. एक तारखेला एक ऑक्टोबरला तुम्हाला प्रवेशपत्र या ठिकाणी मिळणार आहेत. बघा त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुमचे जे प्रवेशपत्र आहेत म्हणजे हॉल तिकीट, ते तुम्ही जो ॲप्लिकेशन म्हणजे रजिस्टर करताना लॉग इन आणि पासवर्ड जो टाकला होता तेच टाकून त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षांसाठी त्यांनी सिलेबस दिला होता बघा, तो सिलेबस या ठिकाणी मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, एक फास्टमध्ये सांगतो, जास्त वेळ घेणार नाही. General verbal ability Marathi language, मराठीसाठी वाचन, आकलन, अप्रत्यक्ष लेखन, वाक्य पूर्ण करणे, गुंता शब्द, एक शब्दातील पर्याय, व्याकरण, शब्दभेद, लेख, विरामचिन्ह, उपसर्ग प्रत्यय, काळ, वचन बदल, लिंग बदल, दिवस बदल, महिना बदल, शब्दसंग्रह, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, शब्दार्थ आणि वाक्प्रचार अशा पद्धतीने या ठिकाणी. आणि भाषाज्ञान, भाषाज्ञानमध्ये मराठी वरून लक्ष भाषेत जे काय असेल ते या ठिकाणी तुम्हाला विचारलं जाईल. ह्या हा सिलेबस आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, हा आहे मराठी लँग्वेजसाठी, मराठी व्याकरण. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश लँग्वेजसाठी question tag, sentence, part of speech, tense, voice, report speech, article, degree, comparison, grounds, pronouns, E T C. Language प्रोफिशियन्सीमध्ये बघा पॅराजंबल असेल, सेंटेन्स कम्प्लेशन असेल, ऑड वर्ड आउट असेल, one word substitution, word segment substitution, cloze E T C. आणि रीडिंग कम्प्रिहेन्शनमध्ये बघा <coughs> similarities, antonyms, synonyms, word meaning आणि आयडम फ्रेजेस अशा पद्धतीनं हा इंग्लिशचा ग्रामरचा जो काय सिलेबस आहे तो सिलेबस आहे. आणि त्यानंतर इंटेलिज इंटेलेक्च्युअल टेस्टमध्ये बघा सेटिंग अरेंजमेंट आहे, सिरीज आहे, वर्ब आणि नंबरची रिलेशनशिप रिलेशनशिप आहे, कोडिंग डिकोडिंग आहे, वर्बल अँड न्यूमेरिकल ॲनॉलॉजी आहे, त्यानंतर डिस्टन्स आहे, सिलोजिझम आहे, लॉजिकल ऑपरेटेशन आहे, बघा सिमिलरिटीज आणि डिसिमिलरिटी आहे, सिम्प्लिफिकेशन आहे, डेसिमल्स आणि बघा असे सारे या ठिकाणी मॅथ रिजनिंगचे सर्व टॉपिक या ठिकाणी दिलेले आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर जनरल नॉलेजमध्ये काय दिलंय, नॅशनल करंट अफेअर असेल, इंटेलिजन्स, इंटरनॅशनल करंट अफेअर्स आहे, इंडियन हिस्ट्री आहे, Indian geography, art of culture of Indian आणि त्यानंतर India political poly Indian polity and governance आहे, Indian economy, basic micro and micro economics आणि सायन्स या घटकावरती या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. सिलेबस एकदा पुन्हा पाहून घ्या. तुम्हाला आठ दिवस या ठिकाणी, अजून आठ ते पंधरा दिवस या ठिकाणी शिल्लक आहेत. जवळजवळ आठ ते पंधरा दिवस म्हणण्यापेक्षा वीस दिवस शिल्लक आहेत पेपरला, वीस दिवस. बघा विद्यार्थी मित्रांनो, अजून जवळजवळ सोळा ते सतरा दिवसांनी तुमची परीक्षा होणार आहे. तुमच्याकडे भरपूर दिवस आहेत अजून. तुम्हीही शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत तुम्ही धीर सोडत नाहीत तोपर्यंत पूर्ण ताकदीने या ठिकाणी उतरणार, तर तुमचा आजपर्यंत झालेला अभ्यास सुद्धा याच्या डबल होऊ शकतो. कारण या काळामध्ये हा जो आता पंधरा सोळा दिवसाचा वेळ आहे ह्याच्यामध्ये खूप लक्ष देऊन कॉन्सन्ट्रेटने अभ्यास होत असतो. रात्रंदिवस एक करा, कारण तुम्हाला त्या नागपूर महानगरपालिकेमध्ये नोकरी मिळवायची आहे. बघा, चांगली नोकरी आहे, चांगलं बेस्ट म्हणजे पेमेंट सुद्धा खूप चांगलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. ईश्वरचरणी प्रार्थना करतो की जे प्रामाणिकपणे कष्ट करतात अशा विद्यार्थ्यांना नक्कीच तुमचं निवड यादीमध्ये नाव येवो आणि तुमचं स्वप्न साकार हो. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही डेट आलेली आहे, डेट तुम्ही लक्षात असू द्या, वेळेत तुमचं प्रवेशपत्र काढा. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं, आत्ता जी सगळीकडे जी काही अडचण उद्भवते ती अडचण अशी आहे की विद्यार्थी मित्रांनो, पाच मिनिट पाच मिनिटाचं सोडून द्या, पण दोन मिनिट जरी तुम्ही लेट केलं, दोन मिनिट जरी सेंटरला जायला लेट केलं तरी तुम्हाला आतमध्ये घेत जात घेतलं जात नाही. त्याकरता वेळेत तुम्ही त्या ठिकाणी हजर व्हा. तुम्ही सोबत घेऊन जात असताना तुमचं आधार कार्ड घेऊन जा, आधार कार्ड नसेल तर पॅन कार्ड घेऊन जा, पॅन कार्ड नसेल तर लायसन्स घेऊन जा. बघा, यापैकी कोणतं एक ओळखपत्र आणि हॉल तिकीटची झेरॉक्स, पेन सुद्धा घेऊन जायचं नाही. ह्या दोनच गोष्टी सोबत घेऊन जा. कोणताही अनुचित प्रकार घडेल असे वर्तणूक करू नका. दुसरी गोष्ट, कोणतंही इलेक्ट्रॉनिक साधन तुमच्यासोबत असता कामा नये. बेल्ट सुद्धा काही ठिकाणी काढून ठेवला जातो, त्यामुळं साधं सिंपल जा, दोनच डॉक्युमेंट दोन डॉक्युमेंट घेऊन जा. तुमची परीक्षा ऑनलाईन बेसवरती होणार आहे, त्यामुळं पेन सुद्धा न्यायची आवश्यकता नाही. तुम्हाला तिथं पेन सुद्धा तिथं त्या ठिकाणी दिले जातात. तुम्हाला गणित मॅथ रिजनिंगसाठी सोडवायला तिथं कोर पेज तुरा ब्लँक पेज सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिलं जातं. तुम्ही फक्त तिथं त्या ठिकाणी जा, कारण या सर्व सुविधांची फी तुम्ही त्या ठिकाणी भरलेली आहे. बघा, दुसरी गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, वेळेत हजर होणं खूप महत्त्वाचं आहे असं मी सांगेल. तुम्ही जर वेळेत हजर झाला नाही तर तुम्हाला त्या ठिकाणी केलेल्या सर्व अभ्यासावरती केलेल्या प्रयत्नावरती पाणी फिरू शकतं. काळजी घ्या. तुम्हाला खूप परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी मी थांबतो, भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये, अपडेटमध्ये. तुर्तास रजा, धन्यवाद.